Marathi सिनेसृष्टीत एक असा स्टार होता ज्याच्या नावाने प्रेक्षक हसून हसून लोटपोट व्हायचे. त्याच्या प्रत्येक चित्रपटात एक वेगळीच जादू असायची जी लोकांना खळखळून हसायला भाग पाडायची. पडद्यावर तो जेव्हा यायचा तेव्हा थिएटरमध्ये हास्याचा महासागर उफाळून यायचा. पण या हास्याच्या राजाच्या मागे एक अशी कहाणी लपलेली आहे जी मनाला स्पर्श करते, ज्याने लाखोंना हसवलं पण स्वतःच्या आयुष्यात अनेक वळणं अनुभवली. आज आपण बोलणार आहोत त्या कलाकाराबद्दल ज्याने Marathi चित्रपट सृष्टीला एक नवा आयाम दिला. त्याच्या सिनेमांनी लाखोंच्या मनात घर केलं, पण वैयक्तिक आयुष्यात त्याला अनेक चढ उतारांचा सामना करावा लागला. तरीही तो प्रेक्षकांना नेहमी हसवत राहिला. हे कलाकार म्हणजे दादा कोंडके. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. दादा फक्त व्यावसायिक जीवनातच नव्हे तर वैयक्तिक जीवनामुळेही नेहमी चर्चेत राहिले. त्यांचे एका अभिनेत्रीसोबत प्रेम संबंध होते आणि घटस्फोटानंतर ते तिच्यासोबत लिव्ह इन रिलेशनशिप मध्येही राहिले. पण शेवटी या अभिनेत्रीने दादांची साथ सोडली. सुप्रसिद्ध लेखिका आणि सिने पत्रकार अनिता पाध्ये यांनी दादा कोंडकेंच्या जीवनावर आधारित दादा माणूस हे Youtube Channel सुरू केलं आहे. यात अनिता पाध्ये यांनी दादा कोंडके आणि अभिनेत्री नीलांबरी कडवाडकर यांच्या प्रेम प्रकरणाबद्दल सांगितलं आहे. अनिता पाध्ये म्हणतात की नीलांबरी उर्फ नीला कडवाडकर ही विच्छा नाटकात काम करत होती. दादांचा घटस्फोट झाला तेव्हा ते मानसिक दबावात होते. त्यानंतर नीला आणि दादांची भावनिक जवळीक वाढली. नाटकाच्या सरावाच्या निमित्ताने सर्व कलाकार एकत्र असतात, त्यामुळे ही जवळीक वाढण्यास मदत झाली. नीलांबरी देवीदास होती, पण कधी कधी माणसाची बुद्धी थांबते तेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या स्त्रीच्या इतक्या मोहात पडतो की त्याला इतर काही दिसतच नाही. नीलांबरी देवदासी होती, पण कधी कधी माणसाची बुद्धी थांबते तेव्हा एखादा व्यक्ती एखाद्या स्त्रीच्या इतक्या मोहात पडतो की त्याला इतर काही दिसतच नाही. त्यामुळे ती देवदासी आहे ही बाब दादांनी दुर्लक्षित केली. नंतर असं झालं की जसं नवरा बायको एकत्र राहतात तसे दादा आणि नीलांबरी एकत्र राहू लागले. नीलांबरी आधी ग्रँट रोडला राहायची. विच्छा माझी पुरी करा नाटक चांगलं यशस्वी होऊ लागलं तेव्हा दादांनी दोन फ्लॅट विकत घेतले, एक तिच्या आईसाठी आणि दुसऱ्या फ्लॅटमध्ये ते आणि नीलांबरी राहू लागले. काही दिवसांनी ती मुलं त्या घरात राहायला आली आणि नीलांबरीने सांगितलं की ही माझ्या मामाची मुलं आहेत, त्यामुळे ते आता आपल्या सोबत राहतील. दादांनी काही विरोध केला नाही. दोघंही एकमेकांच्या भावना आणि शरीराने जवळ आले होते. त्यानंतर नीलांबरीने दादांचे सर्व आर्थिक व्यवहार आपल्या ताब्यात घेतले. पैशांचा हिशोब कसा ठेवायचा ह्याचा विचार दादांनी कधीच केला नव्हता. नोकरीतून मिळणाऱ्या पैशातील अर्धा भाग ते भावाला पाठवायचे आणि नाटकातून येणारा सगळा पैसा नीलांबरीला द्यायचे. दादांची बहीण यायची तरी नीलांबरी त्यांना भेटू द्यायची नाही. नंतर ह्या सगळ्या गोष्टी दादांच्या लक्षात आल्या. त्यानंतर दादांना कळलं की एका श्रीमंत व्यक्तीसोबत नीलाचे संबंध आहेत, त्यामुळे दादांच्या मनाला धक्का बसला. त्यानंतर त्यांचे आणि नीलाचे नाते बिघडले. त्यानंतर तणावामुळे दादांना हृदयविकाराचा झटका आला.
दादा महिनाभर रुग्णालयात होते, पण नीला त्यांना भेटायला आली नाही. दादांनी नाव कमावलं, पण त्यांना वैवाहिक आनंद शेवटपर्यंत मिळाला नाही, असं अनिता पाध्ये यांनी पुढे सांगितलं. यशाच्या मागेही दुःखाची सावली असते. पडद्यावर हसवणारा हा माणूस खऱ्या आयुष्यात मात्र एकटाच राहिला. तरीही त्याच्या सिनेमाच्या आठवणी आजही प्रेक्षकांना हसवतात. तुम्हाला काय वाटतं? दादांच्या आयुष्यातील हा प्रसंग तुम्हाला माहीत होता का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.